मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता पराठी बघा कशी आहे. याला तुम्ही पाते वगैरे पा पाहून घ्या. चांगल्या प्रकारे पाते फुलं दिसत आहे. चांगल्या प्रकारे पाते फुलं तुम्हाला दिसून राहिले. आणि खाली बघा बोंडसुद्धा पकडलेले दिसून येत आहे. हे बघा बोंड वगैरे चांगले धरलेले आहे. हे जे पराठी आहे मित्रमंडळी, हे आहे N B C ten. N B C ten ही व्हेरायटी आहे. इथे थोडी चांगल्या प्रकारे उंच वाढलेले दिसून येत आहे. हे बघा याची उंची बघा, चांगली उंची वाढली आहे. जवळपास चार फूट वाढलेली आहे ही पराठी. इकडे माथ्यावर समोर थोडी लहान आहे, पण तुम्ही पाहू शकता. तर मित्रमंडळी, तुम्ही आधी पात्या फुलं पाहून घ्या, नंतर तुम्हाला औषध सांगतो मी कोणता मारायचं ते. तर मित्रमंडळी, यावर जे टॉनिक मी फवारणी केली आहे टॉनिकची, ती मार्केटमध्ये मला वाटते नवीन आहे, त्याबद्दल नक्की माहीत नाही, पण मी ते औषध आणलेलं आहे. हे बघा तुम्ही बोंड बघा कसे आहे, बोंड आणि पात्यासुद्धा चांगल्या आहे. फक्त याचे जे बोंड आहे एन बी सी टेन जी या व्हेरायटीचे, हे थोडे फक्त थोडे लहान आहे, बारीक बोंड आहे, पण जागे जागेवर तुम्हाला बोंड पाते पाहायला मिळते आणि याच्यावर कोणत्याही प्रकारचा रोग वगैरे पाहायला मिळत नाही. खूप कमी प्रमाणामध्ये रोग येते. ही आहे एन बी सी टेन पराठी. तर मित्रमंडळी, जे फवारणी तर मित्रमंडळी जे टॉनिक मी सांगायचं तुम्हाला ते म्हणजे हे बघा, हे आहे हरितरस. हरितरस हे टॉनिक मी या व्हेरायटी म्हणजे या पराठीवर मी फवारणी केलेली आहे. हरितरस पाहून घ्या, पॅकेजिंग पाहून घ्या. हरितरस रॉयल क्रॉपचं आहे हरितरस. हे तुम्हाला एक लिटरचं आहे पूर्ण. तर याचा जो डो डोस आहे तो पन्नास एम एल टाकायचा आहे. यामध्ये विविध प्रकारचे ॲमिनो ॲसिड आणि त्याचसोबत प्रोटीनसुद्धा आहे. तर चांगल्या प्रकारे व्हेरायटीला ताकद मिळते, मेन मुद्दा तोच आहे. आणि मित्रमंडळी, यावर कोकडा ह्या बघा, हा जो कोकडा पानं कसे थोडे असे सिकुडलेले दिसत आहे कुठे कुठे, पण याच्यावर फवारणी झालेली आहे मित्रमंडळी. किंवा मग मावा तुडतुडे यासाठी सुद्धा एक औषध मी सांगते, तर तुम्ही आधी पाहून घ्या. पांढरी माशी वगैरे नाही आहे, पांढरी माशी नाही आहे आणि मावा तुडतुडे जो काळ्या प्रकारचा असतो तो पण नाही आहे. हे बघा इथे एक पांढरी माशी तुम्हाला दिसत आहे. तर खूप कमी प्रमाणात म्हणजे एकट दुकट तुम्हाला पाहायला मिळते. हे बघा कुठे कुठे, तर त्याचं तेवढी चिंता करण्याची काही गरज नाही आहे. तर मावा तुडतुडे किंवा कोकडा म्हणजे पानं सिकुडलेले दिसून येत असेल किंवा मग बारीक जे चिलटं असते कोणत्याही प्रकारचे, त्यासाठी तुम्हाला एक औषध सांगते. तर ते औषध म्हणजे हे पॅशन औषध, पेशन हे या औषधाचं नाव आहे. तर सरळ सरळ सांगते, दोनशे पन्नास ग्रॅमचं पूर्ण एक पॅकेट येते. यामध्ये पूर्ण पावडर असते, पावडर फॉर्ममध्ये औषध आहे. तर याचा दोनशे पन्नास ग्रॅम आहे, तर याचे पंधरा पंप आपल्याला करणे आहे. कृषी केंद्रातून मी माहिती घेतली आणि याची फवारणीसुद्धा केलेली आहे मी. तर पंधरा पंप पंधरा पंप आपल्याला याची करणे आहे. कोणताही तुम्ही पंप काय पेट्रोल पंप असलासुद्धा तरी पंधरा पंप आपल्याला घ्यायचे आहे. तर अशी आपली पराठी आहे मित्रमंडळी, बघून घ्या पराठी. तुम्हाला मित्रमंडळी काय वाटत आहे, अजून कोणती कोणत्या औषधाची फवारणी करायची, कोणत्या औषधाची फवारणी करायची आहे, किंवा मग तुमच्या स्मरणात जर चांगल्या प्रकारचं टॉनिक असेल तर प्लीज कमेंट तुम्ही करू शकता. मित्रमंडळी तुम्ही हे फूल बघा, हे जे फूल आहे थोडं सिकुडलेलं दिसत आहे. कोणी म्हणते बोंडडी वगैरे आहे, पण तसं काही नाही आहे, बोंडडी वगैरे नसते. तर एक नॉर्मल पद्धत आहे, म्हणजे काही नाही, एक नेचरमध्ये ते असते, तर त्याची काळजी घेण्याची काही गरज नाही. आता हे जे फूल आहे ते काही विषय नाही आहे, ते आता पूर्ण चिमत आहे आणि बोंड तिथं पकडलेलं दिसून येत आहे. तर हे आहे पांढरी फकडी माशी, आपल्या गावामध्ये फकडी फकडी माशी असते त्याच्यावर पडलेली, त्यामुळे हे होत असते, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही, पण जास्त प्रमाणात होऊ होऊ द्यायचं नाही, त्यासाठी आपल्याला हेच औषध मारायचं आहे पेशंट. तर हे पेशंट औषध मारा आणि अशा विविध चिलट्यापासून तुम्ही मुक्ती घेऊ शकता. <laughs> सरळ म्हणायचं तर.